नमस्कार, मी DS Lokhande Patil चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत अशा प्रकरणावरती ज्याने राज्याच्या राजकारणामध्ये आणि समाजात खळबळ माजवली आहे. माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई Pranjal Khewalkar पुण्यातील रेव्ह पार्टीत पकडले गेल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ही घटना पुण्यातील खराडी परिसरातील एका फ्लॅटमध्ये घडली. पोलिसांनी रात्री उशिरा अचानक छापा टाकला आणि समोर आलं ड्रग्ज, दारू, हुक्का आणि पैशाचं भयावह चित्र. एकूण 7 जणांना ताब्यात घेतलं असल्याचं कळतंय. यातील सर्वात चर्चेचं असलेलं नाव म्हणजे Pranjal Khewalkar, Khadse यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती. राजकीय आणि सामाजिक प्रतिक्रिया आता या घटनेवरती समोर येताना दिसत आहेत. या घटनेनंतर राजकारणात आरोप प्रत्यारोपाची मालिका नेहमीप्रमाणे सुरू झालेली आहे. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांची नैतिकता कुठे गेली असा प्रश्नही उपस्थित केला आहे आणि खडसे यांनी या सर्व गोष्टीवरती सावध प्रतिक्रिया देताना सांगितलं आहे की दोष सिद्ध झाल्याशिवाय समर्थन नाही, फॉरेन्सिक अहवाल येऊ द्या असं खडसे म्हणाले. मोठा प्रश्न हा आहे, केवळ पार्टी की राजकीय कारस्थान? आता यावरती येणाऱ्या इन्व्हेस्टिगेशन मध्येच माहिती समोर येईल. काही नेत्यांनी या प्रकरणाला हनी ट्रॅपचाही संदर्भ दिलेला आहे, तर काहीचं म्हणणं आहे की ही घटना राजकीय बदनामीची नवी पद्धत आहे का, असाही काही नेत्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. राज्यातील सामान्य जनतेला मात्र प्रश्न पडतोय, राजकीय घराण्यातील व्यक्तीचे हे वर्तन समाजासाठी आदर्श की धोक्याची घंटा? प्रश्न फक्त खडसेच्या जावयाचा नाही, प्रश्न आहे नव्या पिढीच्या राजकारणाचा, जबाबदारीचा आणि जनतेच्या विश्वासाचा. राजकारणातला प्रत्येक चेहरा जनतेसाठी आदर्श असतो आणि जेव्हा तो चेहराच प्रश्नांकित होतो तेव्हा संपूर्ण व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उभं राहतात. पोलीस तपास सुरू आहे, अहवालाची वाट पाहणं महत्वाचं आहे, पण त्याचबरोबर आपण समाज म्हणून काय शिकलो हाही तेवढाच मोठा प्रश्न आहे. युवा पिढीच्या हातात मोबाईल आणि मादक पदार्थाचं आकर्षण आणि राजकारणातील नातेवाईकाचा सहभाग ही कुठे घेऊन जाणार महाराष्ट्राला, हा एक प्रश्न इथे नक्की पडतो. या प्रकरणावरती तुमचं मत काय आहे? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की आपण कळू शकता, कारण ही एक बातमी नाही, हा आरसा आहे आपल्या व्यवस्थेचा.